नर्मदे हर. सकाळचे सहा वाजलेत आणि आपण स्नानासाठी इकडं मैया किनारी आलोय आणि खूप छान असे स्वर आपल्या कानावरती पडतायत. समोर कल्याण आश्रम आहे त्या बाजूनं. अमरकंटकमध्ये आपण जो मुक्काम केला ती ही जागा आणि समोरच मैया. हा कल्याण आश्रम आहे. त्या समोरच्या बाजूला आपण हे कुटी आहे आणि इथं आपण रात्रीचा विश्राम केलाय. आता सगळेजण आता आपण निघतोय पुढल्या प्रवासाला. आज सकाळचं सूर्यदर्शन नर्मदा माईमध्ये प्रतिबिंब आणि साक्षात भगवान भोले बाबा यांच्या दर्शनाने झाले. आपण पुढल्या प्रवासाला निघतोय. सगळेजण तयार आहेत. अमरकंटकमधून आता आपण निघतोय. ह्या आश्रमामध्ये आपण मुक्काम केलाय. दक्षिण तटावरचा परत पहिला दिवस सुरू झालाय ओंकारेश्वरसाठी. नर्मदे हर. नर्मदे हर. सकाळचे सव्वा सात वाजलेत. अमरकंटक येथून साधारण एक दीड किलोमीटर पुढं आलोय. पूर्ण जंगल लागलंय आणि आता डांबरी रस्ता संपून परत आपला पायवाटीचा रस्ता लागलाय. आतापर्यंत आपण ऐकलेलं आहे का अमरकंटकवरून निघताना जे जंगल आहे ते वीस बावीस किलोमीटरचं आहे. माहीत नाही आपल्याला, आपण चालतोय त्याच्यातून. आणि ह्या जंगलामध्ये रस्त्यात कुठे आश्रम नाही आहे किंवा तिथे कुठे थांबता पण येत नाही आहे. अशा जंगलातून आपण प्रवास करतोय. सकाळचे सात वाजून वीस मिनटं झाले इथं. Kabir Chabutara road two point three. अजून जंगलाला सुरुवात व्हायची आहे. मला वाटलं जंगल सुरू झालं आहे, परंतु आपण परत बाहेर आलो जंगलाच्या आणि आता परत पुढे चालतोय. बघू कुठून जंगल सुरू होत आहे. छान असं धुकं पडलेलं आहे.
इथून वनक्षेत्र सुरू झालं आहे असं वाटतंय. राज्यसीमा वनोपज जाच नाका कबीर चबुतरा अमरकंटक. ही जी चेकपोस्ट आहे तिथून आपण आत्ता एंटर झालो आहे. तर आत्ता दोन पॉईंट एकाहत्तर किलोमीटर आहे, इथून जंगल स्टार्ट होतं आहे. तर बघू आपण किती अंतर आहे पूर्ण जंगलाचं. सात वाजून तेहतीस मिनिटांनी आपण ह्या जंगल प्रवासाला सुरुवात केली आहे. सोनेरी असे सूर्यकिरण या झाडांना भेदून खूप छान असे शिराव पाडतायत. घनदाट अशा जंगलातून प्रवास चालू आहे, परंतु रस्ता एकदम चांगला रस्ता आहे आणि गाड्यांची पण वर्दळ आहे. सीमा प्रारंभ, थाना करंजिया, जिल्हा दिंडोरी. दिंडोरी जिल्ह्यात आपण प्रवेश केला वाटतंय. आज सत्तावीस डिसेंबर, परिक्रमेचा शहात्तरवा दिवस. आपण जो एवढा प्रवास केला त्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली आपल्या, की आपल्या डोळ्या एवढं सामर्थ्य जगातल्या कुठल्याच कॅमेऱ्यात नाही आणि मना एवढं मोठं स्टोरेज आपल्याला कुठंच भेटू शकत नाही. त्याच्यामुळं आपण हा जो प्रवास आहे आपल्या ह्या डोळ्यामध्ये आणि मनामध्ये साचून आयुष्यभर त्या चित्रफिती आपल्याला ऊर्जा देण्यास उपयोगी पडतील असं मला वाटतंय. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. इकडं वानर सेना भरपूर प्रमाणात आहे. बाबाजी नर्मदे हर. हे गाव कोणचं आहे?
ये कबीर चबूतरा,
हा कबीर चबुतरा.
ये नीचे पे है कुंड ना,
हां हां ओके.
ये भी नीचे है कुंड.
तर अमरकंटकवरून एक सात किलोमीटर पुढं आल्यावर कबीर चबुतरा हे गाव लागलं आणि इथं थोडीफार जर व्यवस्था आहे, म्हणजे छोटं चहा वगैरेच्या. दिंडोरी ऐंशी किलोमीटर आहे, जबलपूर दोनशे बावीस.
सकाळचे आठ वाजून पाच मिनटं झालेत. कबीर चबुतरा येथून आपण निघतोय. अमरकंटक हे छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर आहे. अरे बापरे, भरपूर मारुतीरायाचं दर्शन झालंय. इथं लिहिलेलं आहे वनो की रक्षा करे. फक्त तेवढं जे लिहिलंय ना ते सोडून बघा इकडे खाली हे कापलेले दिसते इथं. इकडून बी बघा, रस्त्याचं काम व्हायचं असं कदाचित. नऊ वाजलेत. एक आश्रम लागलाय जंगलामध्ये. ग्राम जगतपूर, जिल्हा दिंडोरी, दक्षिण तट.
नर्मदे. इथं चहा ठेवलाय.
जो इच्छा करियो तुमरो मनमाने।
बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर सीताराम भगवान की जय हो, भोलेनाथ।
जय नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे।
ही कोटी. चहा चहा घ्या, चहा घ्या. नर्मदे हर. बस बस बस. बाबाजी, जंगल खत्म हो गया?
जंगल यहाँ से अमरकंटक से जगतपुर में आके ख़त्म हो जाता है ये। और ये अमरकंटक से आओगे तो दस किलोमीटर में आपको ये पहला जो है तो विश्राम चाय पानी के लिए मिलेगा।
आश्रम एक जगतपुरी गाव है ना?
हाँ, जगतपुर गांव है ये।
चलो नर्मद
यहाँ चार किलोमीटर जो है तो करमंडल होएगा, फिर करंजिया दस किलोमीटर।
ओके. नर नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर नर्मदे हर।
तर अमरकंटकवरून जगतपूरपर्यंत हे जंगल आहे. जसं की सकाळी मी बोललो होतो का आत्तापर्यंत ऐकीव माहितीनुसार अमरकंटकवरून ज्यावेळेस आपण पाठीमागे फिरतोय ओंकारेश्वरसाठी, तर जे पहिलं जंगल आहे घनदाट जंगल, ते कोणी म्हटलं होतं वीस किलोमीटर बावीस किलोमीटर, पण आपण जे ॲप्लिकेशन आहे त्याच्याद्वारे मोजलं, आता सकाळचे सव्वा नऊ वाजलेत, तर आठ पॉईंट शहाण्णव. आता आपण जगतपूर ह्या गावातून चालतोय, तर जंगल अजून थोडंफार बाकी असेल, दहा किलोमीटर अकरा किलोमीटर जंगल असू शकतं भाऊ, वीस बावीस किलोमीटरचं हे जंगल नाही आहे. आणि रस्ता एकदम पूर्ण रस्ता हा डांबरी रस्ता आहे जो की दिसतोय आपल्याला. आणि मध्ये कबीर चबुतरा हे गाव पण लागतंय. म्हणजे अशी परिस्थिती आहे. नर्मदे हर.
पैसा देना.
हाँ,
पैसा.
पैसा पैसा नहीं, खाने को देतो, आ जाओ आगे.
हाँ.
अरे भाऊ, बॅगमधलं पॉकेट काढा. एक पॉकेट देत तिघांना, तीनों मिलके खाना.
सब हाँ, मिल बांट कर खाना सब.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
जगतपूर नावाच्या गावातून आपण चालतोय.
दहा वाजलेत. करंजिया सात किलोमीटर. खूप छान असे झाडाचं वलय लागले, जशी वेस असते ना तसं पाठीमागे आणि पुढे एकदम सावलीतून प्रवास चालू आहे. बघा पुढचं गाव आलंय बोंदर. बोंदर या गावातून चालतोय आपण. तिकडं मुख्य पीक हा भातच दिसतोय, सगळं जे क्षेत्र आहे ते भाताचं दिसतंय. नर्मदे हर. बोंदर ह्या गावातूनच चालतोय आपण. थोडं विश्राम करण्यासाठी थांबलेत. मला वाटतं तिथं भोजन प्रसादी पण आहे. नर्मदे हर. बाबा नीलदास सेवा आश्रम. बर बर, नर्मदे हर. चला नर्मदे हर.
चहाला टाइम लागल.
करंजिया इथून अजून अडीच तीन किलोमीटर. सगळे लाकडे आहेत एका आकाराचे वेगवेगळे ठेवले. गव्हर्नमेंटचे शासकीय काष्टागार दिंडोरी. ग्रामपंचायत करंजिया. अमरकंटकपासून एक सतरा अठरा किलोमीटरवर हे गाव लागतंय. परिक्रमा वासियों के लिए उपलब्ध सुविधा आहे. इथून एक किलोमीटर आहे आश्रम, राय सेवा आश्रम. आपण जातोय आश्रमाकडे. आश्रम जाने को रास्ता, आश्रम सीधा ही है.
मावशीचं कमंडलूचं झाकण हारलो, दोन तीन दिवस झाले.
किस कितने का है?
एक सौ अस्सी.
हाँ.
एक सौ अस्सी.
मैयाला कमंडलू घेतलंय आपण. अं, करंजिया इथं नाही थांबत येतं, रस्त्यावरतीच थोडासा बालभोग केलाय आणि आता पुढच्या प्रवासाला निघतोय. चेकपोस्ट एम पी रुसा इथून अकरा किलोमीटर आहे. चेकपोस्ट कुठे आहे काय नाही, थोडं थांबलोय आपण. दीड वाजल्यात. रामनगर हे गाव लागले. बस पुढं बसा ना. आणि ते गाड्याला फास्ट येतात नाही, त्या त्या याच्यात चला बसायला तिथं त्या याच्यात. साडेतीन वाजलेत. रुसा अजून दोन किलोमीटर. पुढचं गाव आलंय रुसा. ह्याच गावातून चालतोय आपण. साडेचार वाजल्यात. रुसा ह्या गावाच्या एक दोन तीन किलोमीटर पुढं आलो असतो. आपल्याला ज्या ठिकाणी आजचा विश्राम करायचा आहे ते ठिकाणी गोरखपूर, इथून एक सात साडेसात किलोमीटर. बाकीचे पुढे गेलेत, आपण चालतोय. आज उशीर होईन असं वाटतंय. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
गोरखपूर कितना रहेगा अभी?
बस दिख रहा वो चार किलोमीटर.
चार किलोमीटर?
नहीं, कम पड़ेगा टोटल, ये गांव से बताया.
ओके, नर्मदे हर. पाच वाजून दहा मिनटं झालेत, अजून तीन चार किलोमीटर गोरखपूर.
ज्यावेळी परतीचा प्रवास चालू होतो त्यावेळेस पाय जरा जास्त चालतात. नर्मदे हर. पाच वाजून अठ्ठावीस मिनिटं झालेत आणि गोरखपूर ग्रामपंचायत यांनी आपलं स्वागत केलंय. पावणे सहा वाजलेत. गोरखपूर या गावात आपण पोहोचलोय. गोरखपूरमध्ये एकदम अ, अमरकंटकडून आल्या आल्या सुरुवातीलाच इथं आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अ, अभी मैं एक और तीन आ रहे हैं, हमारे जो थे पहले आ गए हैं.
कौन?
मैया इधर नहीं नहीं आएगा?
मैया कहाँ है? हम्म, वो आगे चली गई होंगी तो.
आगे चले गए?
ना, मैया तो मैंने देखी चली हूँ कि आगे कि पीछे.
एक मिनट फोन करके देख लेता हूँ.
बरं झालं भाऊ, तिथे गांजे ना बाबा तो म्हणे जा आगे दुर्गा मंदिर के पास, तिकडे जाऊन पाहून आलं, तिकडे नुसती जाळी लावेल.
नाही नाही नाही, चला आतमध्ये.
कोणीच नाही राहिलं, सगळ्यांना काढून दिली त्यांनी.
नमो नर्मदे पार्वती वल्लभ सदाशिवा.
नर्मदे माई पार्वती
तुम्हारे महाराज की सिखा रही मिर्ची
नमो नर्मदे माई वा पार्वती वल्लभ सदाशिवा.
एक एक ले लो, एक ले लो, अरे एक ले लो बाबा जी, ठीक है
नाही नाही, मया मया ते वाया जाणार काय?
द्या.
ले लो, ले लो, ले लो.
हा, इकडं आमच्या वाटी घेऊ.
पार्वती नर्मदे हर, नर्मदे हर.
जय.
वासियों की जय. माई लोग चलते चलते थक जाते हैं, वे सेवा करते करते की जय.
सेवा करने वालों की